Steve Jobs. 2018 March महिन्यातली संध्याकाळ. अमेरिकेच्या बॉस्टन शहरातल्या एका हॉलमध्ये लिलाव सुरू होता. हा नेहमीसारखा लिलाव नव्हता. नोकरीसाठी केल्या गेलेल्या अर्जाचा हा लिलाव होता. अशा या एका नोकरीच्या अर्जाच्या लिलावातून $50,000 पर्यंत रक्कम मिळाली तरी आयोजकांसाठी ती दणदणीतच रक्कम असणार होती. पण प्रत्यक्षात त्याच्या सुमारे तिप्पट म्हणजे $1,44,000ची घसघशीत विजेती बोली लागली. कारण तो अर्ज होता एका असामान्य प्रतिभावंताचा. त्या अर्जावरचं नाव होतं स्टीव्हन जॉब, म्हणजेच स्टीव्ह जॉब्सचं. त्याचा तो बायोडेटा म्हणजे अमेरिकेच्या उद्योग जगताच्या इतिहासातलं एक लखलखतं पान होतं. लिलावात आलेला हा अर्ज होता 1973 सालचा. त्यात स्पेलिंग आणि विरामचिन्हांच्या अनेक चुका होत्या. ॲपलचे संस्थापक स्टीव्ह जॉब्ज यांनी जवळजवळ 4 दशकांपूर्वी नोकरीसाठी केलेला तो अर्ज होता. इंग्लंडच्या एका इंटरनेट उद्योजकानं त्यासाठी विजेती बोली लावली होती. RR auction या लिलाव कंपनीनं त्याचं आयोजन केलेलं होतं. विशेष म्हणजे एवढी मोठी रक्कम मोजल्यानंतरही त्या उद्योजकाला आपलं नाव जाहीर करायचं नव्हतं. त्याला फक्त तो अनमोल ठेवा आपल्या संग्रही हवा होता. या अर्जात जॉब्ज यांनी आपला पत्ता पोर्टलँडमधल्या रीड कॉलेजचा दिला होता. जगातला सर्वोत्तम फोन विकसित करणाऱ्या स्टीव्हनी त्या नोकरीसाठी अर्जातल्या फोनच्या रकान्यात फोन नाही असं नमूद केलेलं होतं. हा अर्ज कोणत्या पदासाठी किंवा कोणत्या कंपनीसाठी होता याविषयी मात्र त्यात माहिती नव्हती. मात्र जॉब्ज आणि त्यांच्या मित्रानं ॲपल कंपनीची स्थापना करण्यापूर्वी केवळ 3 वर्षाआधी हा अर्ज लिहिण्यात आला होता. फक्त हा अर्जच नाही, तर या ऑनलाईन लिलावात जॉब्ज यांच्याशी संबंधित अन्य गोष्टींनाही भरपूर मोठी किंमत मिळाली. 2001 मध्ये जॉब्ज यांनी स्वाक्षरी केलेल्या ॲपल मॅक OS एक्सच्या टेक्निकल मॅन्युअलला $41,000ची किंमत मिळाली. तर 2008 मध्ये ॲपल डेव्हलपर्स कॉन्फरन्समध्ये बोलतानाच्या वृत्तपत्रातल्या छायाचित्रावर जॉब्ज यांनी स्वाक्षरी केलेलं दुर्मिळ कात्रण $26,950ला विकलं गेलं. आपल्या जिवंतपणी दंतकथा बनण्याचं भाग्य लाभलेल्या जॉब्सविषयी किती कमालीचं आकर्षण आणि प्रेम होतं हेच त्या बोलीतून दिसतं.
कोण होते हे स्टीव्ह जॉब्ज? का त्यांच्याबद्दल चाहत्यांमध्ये हे अपार आकर्षण होतं? स्टीव्ह जॉब्ज हे केवळ चार अक्षरांनी बनलेलं नाव नव्हतं, ते एका जादूगाराचं प्रतीक होतं. प्रतिभा, इच्छाशक्ती आणि जिद्द यातून यशाची किती नवी शिखरं गाठता येतात याचं ते जिवंत उदाहरण होतं. हा अवलिया म्हणजे स्टीव्ह जॉब्ज आणि त्याच्या ब्रँडचं नाव ॲपल. आज विज्ञान तंत्रज्ञानाची ओळख असलेली आणि मोबाईल, गॅझेटच्या जगात डोकावणारी एकही व्यक्ती नसेल जिच्या कानावर हे नाव पडलं नसेल. अमेरिकाच नव्हे तर तंत्रज्ञानाच्या विश्वातले सर्वच लोक जॉब्ज यांच्याकडे गुरु म्हणूनच पाहत असत, आजही पाहतात. ॲपलनं केवळ जगातले सर्वात उत्तम संगणक बनवले नाहीत, तर कंपनीला जगातला सगळ्यात मोठा ब्रँडही बनवला. हा निव्वळ चमत्कार नव्हता, तर जॉब्ज यांच्या धडाडी आणि मेहनतीचं ते फलित होतं. दूरदृष्टी, जिद्द आणि जोखीम उचलण्याच्या हिमतीतून जॉब्ज आयुष्यभर तंत्रज्ञानाच्या कक्षा रुंदावत राहिले आणि लोकांच्या आयुष्यात परिवर्तन घडवत राहिले. सॅन फ्रान्सिस्को, कॅलिफोर्निया इथं 24 फेब्रुवारी 1955 रोजी त्यांचा जन्म झाला. कॅलिफोर्नियामधल्या माउंटन व्ह्यू इथं दत्तक कुटुंबासह ते राहत होते. त्यांच्या वडिलांचं नाव अब्दुल फतह जंदाली, तर त्यांची आई होती जोआन कॅरोल शिएबल. अब्दुल आणि जोआन हे दोघंही त्यावेळी पदवी शिक्षण घेणारे विद्यार्थी होते. बाळाचा जन्म आणि त्याचं पालनपोषण करण्याची त्यांची आर्थिक, मानसिक तयारीच नव्हती. तसंच जोआनच्या वडिलांचा तिच्या लग्नाला विरोध होता.
Sample complete. Ready to continue?